काडेपिटे जोडणार आपले सत्यान. रव्या कुठं आहे रे? रव्या कुठं आहे? यो मी आणि सायल्या. रव्या काय अजून यायला नाही.
भावानं उद्या आपण नवीन फोन घेणार. गाण मारा उमेश.
ते चमाकते बघ. इथे पेंड्या चोराय चालू आहेत बघा. अख्खी होळी ठेवली आहे, होळीत पेंड्या चोरा आल्या.
हे जाऊन बघा काय इचकट अरे जाऊन ये पच्चीस काय करू नको सपने.
हा, घेतलेला आहे आता. रव्या कुठं आहे?
हे आमचं बायडन ठेवल्या झालं.
दादा जाताना
ए, धर रे बाबा, याची गाण मारतो तुझी.
घोळात घेऊन समजावून सांगायला पाहिजे. हे खरोखर
थंडी वाजल्यामुळे जरा पेंडे पेटवाय चालू आहेत.
द्या मारी थांबा थांबा, काठी द्या.
हे सगळे घालव, हे सायला जरा थांब.
थांबा रे, काठी देऊया थांबा.
गँग आपली आहेच.
होय, त्यातला रविराज महाडिक, मी तो सत्यम डाकरे, साहिल डाकरे,
तुझ्या आई. तुझी काय? ए थांबा रे थांबा.
आणि मी Vishwaraj डाकरे.
विलास डाकरे. हे असं तुझ्या आई थांब, गाडी बिटी सपवू नको.
ह्यो बाळ्या त्रेसष्ट त्रेसष्ट. अरे राख कुणी भरून टाकायची रे.
तो ढोक सरांचा माणूस आहे बघा.
ह्यो पिट्ट्या पायचा डावा हात. त्या भाईचा डाव डावा हात.
त्यांचाच तो सर्जा मैदानामध्ये पळतोय. सर्जा रणजित निंबाळकरांचा सर्जा, तो ओमकार डाकरेंचा सर्जा आहे.
तुझ्या आई. थांब आता हानी बघ थांब ना.
म्हणजे विलास डाकरे उर्फ विलास डाकरे असं म्हणतात त्याला.
आणि ह्यो बाळ्या त्रेसष्ट त्रेसष्ट.
भेटते रे, करून टाकू नको खरं.
तुझी गाण मारी एक एक टाकून.
हे सत्य आहे बघा.
त्याला भिंगीचा खरा घालूया म्हणजे एवढा आत निघतो घालूया.
हे ओम्या. रव्या इकडे बघ. हे रव्या.
ह्यो बाळ्या त्रेसष्ट त्रेसष्ट.
थंडी वाज असल्यामुळे आपण इस्तू केलेला आहे. हे भारी वाटत आहे आता. रव्या कुठं पळाला?
बकासूरची नवीन बकासूरची नवीन पैदास पळाली. बाळ्या त्रेसष्ट त्रेसष्ट आला बघा, बाळ्या त्रेसष्ट हे बघा बकासूरची नवीन पैदास.